नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वांना प्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मुरघास बनवण्याची पद्धत आणि त्याचे फायदे याबद्दल माहिती घेऊया. मुरघास किंवा SILAGE बनवण्याच्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला सुरुवातीला हिरवे गवत फुलांवर असताना कापावे लागते. त्यामध्ये ज्वारी, मक्यासारखी कर्बयुक्त पिके, कणसातील दाणे दुधावर असताना ती कापावीत. यामध्ये बरसीम, लुसर्न आणि चवळी यासारखीसुद्धा प्रथिनेयुक्त पिकांपासून आपण मुरघास बनवू शकतो. ही सुद्धा पिके आपल्याला फुलोऱ्यात असताना कापावी लागतात. तर सुरुवातीला चाऱ्याची कापणी करताना वातावरणाचा विचार करावा. वातावरण ढगाळ नसावे. जास्त हिरवा किंवा कोरडा चारा वापरू नये. त्यामध्ये योग्य त्याची आर्द्रता तपासूनच मुरघास तयार करण्यास सुरुवात करावी. चाऱ्याची अर्धा ते 1 इंच असे लांब तुकडे करावेत. चाऱ्याची कापणी बहुधा सकाळी करून लगेच कुट्टी करावी. किमान त्यामध्ये 60% ओलावा असणे आवश्यक आहे आणि त्यानंतरच खड्डा भरण्यास सुरुवात करावी. कुट्टी केल्यावर 1 फुटाच्या थरामध्ये ती समांतर पद्धतीने अंथरावी लागते. त्यामध्ये प्रत्येक थर पायांनी किंवा यंत्राच्या सहाय्याने दाबून तो हवामुक्त करावा. थर दाबल्यास त्यावर एक दल चारा, द्विदल पिकासाठी 2% युरिया टाकावा व द्विदल चारा पिके असल्यास गुळाचे पाणी 3 ते 4% शिंपडणे आवश्यक आहे. खड्डा जमिनीच्या वर 3 फूट भरावा व त्यावर गवत आच्छादून शेणमातीने ते लिपणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यामध्ये हवा शिरणार नाही आणि आपला मुरघास चांगल्या पद्धतीने तयार होईल. मुरघास साधारणतः 60 ते 90 दिवसात तयार होतो, परंतु त्यामध्ये योग्य आर्द्रता आणि कुठल्याही प्रकारची त्यामध्ये हवेची पोकळी राहणार नाही हे लक्षात घेणे महत्त्वाचे असते. त्यानंतर गाईला 15 ते 20 किलो मुरघास प्रति जनावर प्रति दिवस द्यावा. त्यानंतर वासरांना 5 किलो पर्यंत मुरघास देणे आवश्यक आहे. याचे फायदे आपण लक्षात जर घेतले तर यामध्ये जनावरांना उन्हाळ्यातसुद्धा हिरवा चारा मिळतो. हवाबंद पद्धतीने पौष्टिकता नाहीशी पावत नाही. हिरवा चारा उन्हाळ्यात कमी खर्चात आपल्याला उपलब्ध होतो. म्हणून शेत.